श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व वर्तले एका. साठी वर्षे वांझेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंब शाखेसे ब्राह्मण एक परियेसी. शौनक गोत्र प्रवरेसी नाम तया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी. वेदशास्त्रे आचरणी आपण करी परियेसा. वर्षे साठी झाली तिसी पुत्र नाही तिचे कुशी. वांझ म्हणोनी ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरस्सर. नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणोनी करी श्रीगुरूसी. येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्रीगुरु मुनी. पुच्छा करीती हासोनी तया द्विज स्त्रियेसी. श्रीगुरु म्हणती तियेसी काय अभीष्ट असे मानसी. आणित्येसी प्रतिदिवसी निरांजन परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून. सिद्धी पावविल नारायण गौरीरमण गुरुप्रसादे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन करी साष्टांगी नमन. विनवितसे करजोडून अपुत्रस्य लोको नास्ति. पुत्रविणे स्त्रियांसी पाहू नये मुखासी. पापरूपी महादोषी म्हणती माते स्वामिया. जिचे पोटी नाही बाळ तिचा जन्म निष्फळ. वाट पाहती उभयकुळ बेचाळीस पितृलोकी. पितृ चिंतिती मनात म्हणती एखादी सतीवंशात. पुत्र व्यालिया आम्हा हित तो उद्धरील सकळांते. पुत्राविणे जे घर ते सदा असे अघोर. अरण्य नाही त्यासी दूर यथारण्य तथा गृह. नित्य गंगा स्नानासी आपण जाते परियेसी. घेऊनी येती बाळकासी समस्त स्त्रिया कौतुके. कडे घेऊनिया बाळा खेळविताती स्त्रिया सकळा. तैसे नाही माझे कपाळा मंद भाग्य असे देखा. जळो माझे वक्षस्थळ कडे घ्यावया नाही बाळ. जन्मोनिया संसारी निष्फळ नव्हे पुरुष अथवा सती. पुत्र पौत्र असती जयांसी परलोक साधे तयासी. अधोगती निपुत्रिकासी लुप्तपिंड होय स्वामिया. आता पुरे जन्म मज साठी वर्षे जाहली सहज. आम्हा आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण. ऐसा वर देणे म्हणून विनवितसे तयेवेळी. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन. पुढील जन्म आणेल कवण तुते स्मरण कैसे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी. करिता जाहल संतोषी कन्यापुत्र होतील तुज. इह जन्मी तुते जाण कन्यापुत्र सुलक्षण. होतील निगुती म्हणून श्रीगुरु म्हणती तियेसी.
श्रीगुरुवचन ऐकोनी पालवी गाठी बांधी ज्ञानी. विनवितसे करजोडुनी एका स्वामी कृपासिंधू. साठी वर्षे जन्मासी जाहली स्वामी परियेसी. होत नाही विटाळसी माते कैसे पुत्र होती. नाना व्रत नाना तीर्थ हिंडिणल्ले पुत्रार्थ. अनेक ठायी अश्वत्थ पूजा केली स्वामिया. मज म्हणती सकळे जन करी तो अश्वत्थ प्रदक्षिणा. तेणे पुरतील मनःकामना होतील पुत्र म्हणोनी. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला. विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणोनी. साठी वर्षे येणेपरी कष्ट केले अपरंपरी. सेवा करीते अद्यापिवरी अश्वत्थाची प्रदक्षिणा. पुत्र न होती इहजन्मी पुढे होतील ऐसे कामी. सेवा करीतसे स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी इहजन्मी पुत्र देसी. अन्यथा नोहे बोलासी तुमचा स्वामी नरहरी. स्वामींनी दिधला माते वर माझे मनी हा निर्धार. हास्य न करी स्वामी गुरु शकून गाठी बांधिला म्या. पुढील जन्म काम्यासी करीते सेवा अश्वत्थासी. स्वामी आतिता वर देसी इहजन्मी कन्यापुत्र. अश्वत्थ सेवा बहुदिवस करिता झाले मज प्रयास. काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकोणी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन. अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियेसा. निंदा न करी अश्वत्थासी अनंत पुण्य परियेसी. सेवा करिबो आम्हा सरसी तुते पुत्र होतील. आता आमचे वाक्ये करी नित्य जावे संगमातरी. अम्ब्रजा वाहे निरंतरी भीमरथी समागमांत. तेसे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठान. सेवा करिवो एकमने आम्हा सहित अश्वत्थाची. अश्वत्थाचे महिमान सांगतसे परिपूर्ण. अश्वत्थ नाम नारायण आमुचा वास तेथे असे. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवितसे ते अंगणा. अश्वत्थ वृक्षाचे महिमान स्वामी माते निरोपावे. कैसी महिमा असे त्यासी स्वामी सांगावे मजसी. स्थिर होईल माझे मानसी सेवा करीन भक्तीने. श्री गुरु म्हणती तियेसी अश्वत्थ वृक्षासी निंदा करीसी. महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान असे ब्रह्मांड पुराणी निरूपण. नारद मुनीस विस्तारून ब्रह्मदेवाने सांगितले. ब्रह्मकुमार नारदमुनी नित्य गमन त्रिभुवनी. ब्रह्म यासी पुसोनी आला ऋषी आश्रमासी. नारदा ते देखोनी अर्घ्यपाद्य देवोनी. पूजा केली उपचारोनी पुसते झाले तैवेळी. ऋषी म्हणती नारदासी विनंती एक परियेसी. अश्वत्थ महिमा असे कैसी विस्तारावे स्वामिया. ऋषी वचन ऐकोणी सांगता जाहला नारदमुनी. गेलो होतो आजेचे दिनी ब्रह्मलोकी हिंडत. आपण पुसे स्वभावेसी अश्वत्थ महिमा असे कैसी. समस्त मानिती तयासी विष्णू स्वरूप म्हणोनिया.
ऐसा वृक्ष असे जरी सेवा करणे कवणे परी. कैसा महिमा सविस्तारी निरोपावे स्वामिया. ब्रह्मा सांगे आम्हासी अश्वत्थमुळी आपण वासे. मध्ये वास हृषीकेशी अग्निरुद्र वसे जाणा. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी. पश्चिम शाखे विष्णु निर्गुणी आपण उत्तरे वसतसे. इंद्रादि देव परियेसी वसती पूर्व शाखेसी. इत्यादी देव अहर्निशी समस्त शाखेसी वसती जाण. गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादि यज्ञ परियेसी. समस्त मुळांकुरेसी असती देखा निरंतर. समस्त नदीतीर्थे देखा सप्तसागर लवणादिका. वसती जाणा पूर्वशाखा ऐसा अश्वत्थ वृक्ष जाणा. अकार शब्द मूळस्थान स्कंदशाखा उकार जाणा. फळपुष्प मकारवर्ण अश्वत्थमुख अग्निकोणी असे. एकादश रुद्रादिक अष्टवसू आहेत जेका. जे स्थानी त्रैमूर्तिका समस्त देव तेथे वसते. ऐसा अश्वत्थ नारायण महिमा वर्णावया शक्त कवण. कल्पवृक्ष याची कारण ब्रह्मा म्हणे नारदासी. नारद सांगे ऋषीश्वरांसी त्रयमूर्ती वास ज्या वृक्षासी. काय महिमा सांगो त्यासी भजता काय सिद्धी नोहे. ऐसे ऐकोनी समस्त ऋषी विनविताती नारदासी. आचारावया विधी कैसे कवणे रीतीने भजावे. पूर्वी आम्ही एके दिवसी पुसिले होते आर्थवणासी. त्याने सांगितले आम्हासी अश्वत्थ सेवा एकरीती. तू नारद ब्राह्मऋषी समस्त धर्म ओळखसी. विस्तार करुनी आम्हासी विधिपूर्वक निरूपावे. नारद म्हणे मुनीश्वरा त्या व्रताचिया विस्तारा सांगेन ऐका तत्परा. विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्र मासी अस्तगंत गुरुशुक्रेसी. चंद्रबळ नसते दिवसी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त आणिक मासी बरवे पाहुनिया दिवसे. प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानु भौम वारेसी आतळू नये अश्वत्थासी. भृगुवारी संक्रांती दिवसी स्पर्शू नये परियेसा. संधी रात्री रिक्ता तीर्थी पर्णविहीसी व्यतिप्राप्ती. दुर्दिनादि वैधृती अपराह्न समयी स्पर्शू नये. अनृतवृत कर्म भेषी निंदा पाखंड वर्जेसी. प्रात मौनी होऊनी हर्षी आरंभावे परियेसा. सचैल स्नान करुनी निर्मळ वस्त्र नेसोनी वृक्षाखाली जाऊनी गोमलय लिप्त करावे. स्वस्तिकादी शंखपद्मेसी घालावी रंगमाळा परियेसी. पंचवर्ण चूर्णेसी भरावे तेथे पद्मांत. मागोती स्नान करुनी श्वेत वस्त्र नेसुनी. गंगा यमुना कलश दोन्ही आणोनी ठेवणे पद्यावरी. पूजा करावी कलशांसी पुण्याहवाचमान कर्मेसी. संकल्पावे विधींसी कामार्थे आपुले उच्चारावे. मग कलश घेओनी सात वेळा उदका आणोनी स्तपन करावे जाणोनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपि करुनिया स्नान मग करावे वृक्षपूजन. पुरुषसूक्त म्हणोन पूजा करावी षोडशोपचारे. मणे ध्यावी विष्णुमूर्ती अष्टभुजा आहे ती ख्याती. शंखचक्र वरदहस्ती अभयहस्त असे जाणा. खड्ग खेटक एके करी धनुष्यबाण सविस्तारी. अष्टभुजी येणे परी ध्यावा विष्णू नारायण. पीतांबर पांघरुण सदा लक्ष्मी सानिध्यान. ऐसे मूर्ती ध्यावून पूजा करणे वृक्षासी. त्रैमूर्तींचे असे स्थान शिवशक्तीविणे नाही जाण. समस्तांचे आवाहनोन षोडशोपचारे पूजावे. वस्त्रे अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी. पुनरपि संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्या. मनसा वाचा कर्मणेसी भक्तिपूर्वक भावेसी. प्रदक्षिणा कराव्या हर्षी पुरुषसूक्त म्हणत देखा. अथवा सहस्त्रनामेसी कराव्या प्रदक्षिणा हर्षी. अथवा कराव्या मौनेसी त्याचे फळ अमित असे. चाले जैसी स्त्री गर्भिणी उदक कुंभ घेऊनी तैसे मंद गतीनी प्रदक्षिणा कराव्या शुद्ध भावे. पदोपदी अश्वमेध पुण्य जोडे फळप्रद. प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. ब्रह्महत्यादी पापांसी प्रायश्चित्त नाही परियेसी. प्रदक्षिणा द्विलक्षांसी ब्रह्महत्या पाप जाय. त्रिमूर्ती वसती जया स्थानी फल काय सांगू प्रदक्षिणे. समस्त पापा होय धुनी गुरुतत्त्वादी पाप जाय. नाना व्याधी हरती दोष प्रदक्षिणा करिता होय सुरस. कोटी ऋण असे ज्यास परिहरत परियेसा. जन्म मृत्यू जरा जासी संसार भय नाश होती. ग्रहदोष बाधो न शकती सहस्र प्रदक्षिणा केलिया. पुत्रकाम्य असे ज्यासी त्याते फल होय भरवसी. मनोवाक्कायकर्मेसी एकोभावे करावे. चतुर्विधी पुरुषार्थ देता होय तो अश्वत्थ. पुत्रकाम्य होय त्वरित न करा अनुमान ऋषीह. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्राणी. काळमृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती. शनिग्रह न पीडती प्रार्थावे अश्वत्थासी. शनिनाम घेऊनी उच्चारावे आपुले जिव्हेनी. पभृ पिंगळ म्हणोनी कोणस्थ कृष्ण म्हणावे.
अंतक यम महारौद्री मंद शनीश्वर सौरी. जप करावा येणेपरी शनिपीडा न होय. ऐसे दृढ करोनी मना अश्वत्थ सेविता होय कामना. पुत्रकाम्य तत्क्षणा होय निरुते अवधारा. अमावस्या गुरुवारेसी अश्वत्थ छाया जळेसी. स्नान करिता नरासी ब्रह्महत्या पाप जाय. अश्वत्थ तळी ब्राह्मणासी अन्न देता एकासी. कोटी ब्राह्मणा परियेसी भोजन दिले फळ असे. अश्वत्थ तळी बैसोन एकदा मंत्र जपताक्षण. फळे होतील अनेक गुण वेदपाठक केलियाचे. नर एखादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी. आपुले पितृ बेचाळीसी स्वर्गी स्थापी परियेसा. छेदिता अश्वत्थ वृक्षासी महापाप परियेसी. पितृसहित नरकासी जाय देखा तो नर. अश्वत्थातळी बैसोन होम करिता महायज्ञ. अक्षय सुकृत असे जाण पुत्रकाम्य त्वरित होय. ऐसा अश्वत्थ महिमा नारा नारदाप्रती सांगे ब्रह्मा. म्हणोनी ऐकता ऋषीस्तमा तया नारदापासोनी. नारद म्हणे ऋषेश्वरासी प्रदक्षिणेच्या दहाव्या अंशी. हवन करावे विशेषी आगमोक्त विधानपूर्वक. हवनाचे दहावे अंशी ब्राह्मण भोजन करावे हर्षी. ब्रह्मचर्य हविष्यनिसी व्रत आपण करावे. येणेपरी आचरोन मग करावे उद्यापन. शक्त्यनुसार सर्वोन्न अश्वत्थ वृक्ष करावा. तो द्यावा ब्राह्मणासी विधिपूर्वक परियेसी. अश्वधेनू सवत्सेसी ब्राह्मणाते दान द्यावे. वृक्षास्थळी तीळराशी करावी यथानुशक्तीसी. श्वेतवस्त्र झाकोनी हर्षी सुक्षीण ब्राह्मणासी दान द्यावे. ऐसे अश्वत्थ विधान सांगे नारद ऋषीजन. येणेपरी आचरोन सकळाभीष्ट लाधले. श्रीगुरु म्हणती वांझ सतीसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी. भावभक्ती असे ज्यासी त्या ते होय फलश्रुती. आचार करिवो येणेपरी संशय अंतःकरणी न धरी. वृक्ष असे भीमातीरी जेथे अमरजा संगम. तेची आमुचे असे स्थान सेवा करिवो एको मन. होईल तुझी मनःकामना कन्यापुत्र तुज होतील. ऐकोनी श्री गुरूचे वचन नमन करीते अंगण. विनवितसे करजोडून भावभक्ती करोनिया. आपण वांझ वर्षे साठी कैसे पुत्र आपुले पोटी. वाक्य असे तुमचे शेवटी म्हणोनी आपण अंगीकारीण. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू ऐसे बोलती वेदपुराण. आता नाही अनुमान करीन सेवा स्वामिया.
चाड नाही अश्वत्थासी निर्धार तुमचे बोलासी. सेवा करीन तुमची ऐसी म्हणोनी चरणी लागली. ऐसा निरोप घेऊनी जावोनी वनिता संगमस्थानी. षट्कुलांत न्हाऊनी सेवा करी अश्वत्थाची. श्रीगुरु निरोप जेणेपरी तैसी सेवा करी ते नारी. येणेपरी तीन रात्री आराधिले परियेसा. श्रीगुरु सहित अश्वत्थासी पूजा करिता तिसरे दिवसी. स्वप्न जाहले तियेसी सांगेन एका एकचित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊनी देतो तिसी भाक. काम्य झाले तुझे एक सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असती श्रीगुरुनाथ. प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीसी. जे काय देतील तुजसी भक्षण करिवो वेगेसी. निर्धार धरुणी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखोनी सुप्तपती सवेची झाली ते जागृती. कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करोनी चौथे दिवशी आली आपण मठासी. प्रदक्षिणा करुनी हर्षी नमन केले तयेवेळी. हांसोनिया श्रीगुरुमुनी फळे देती तिसी दोन्ही. भक्षण करिवो संतोषोनी काम्य झाले आता तुझे. भोजन करिवो तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्या पुत्र दोघे तुते दिल्ले आजी परियेसा. पारणे करोनी विधीसी मग भक्षावे या फलांसी. दान द्यावे ब्राह्मणासी जे काय पूर्वी निरोपिले. व्रत संपूर्ण करोनी केले दान ते भामिनी. तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. मौन दिवस तीन वरी भोजन करी हिरवे खापरी. श्वेतवस्त्र नेसोनी नारी कवणाकडे न पाहेची. येणे परी तिन्ही निशी क्रमिल्या नारीने परियेसी. सुस्नान होऊनी चौथे दिवशी आली श्रीगुरूचे दर्शना. पतीसमवेत येऊनी पूजा करीती ती एकाग्रमणी. श्रीगुरु म्हणती संतोषोनी पुत्रवंती होवो तुम्ही. ऐसे नमुनी श्रीगुरूसी आली आपुल्या मंदिरासी. ऋतू दिधला पाचवे दिवशी म्हणूनी कन्या परियेसा. येणे परी ते नारी जाहली एका गरोदरी. ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणतसे. म्हणती पहा नवल वर्तले वांजेसी गर्भधारण केवी झाले. सोमनाथ विप्र भले करीतसे आनंद. सातवे मासेसी ओटी भरिती अक्षय वाणे ओवाळीती. श्रीगुरूसी विनोदावरी प्रीती वाणे देवविती कौतुके. आठवे मासी तो ब्राह्मण करी सीमंत विधान. गुरु निरोपे संतोषून देती वाणे ग्रामात. अभिनव करती सकळ ही जन म्हणती वांजेसी गर्भधारण. पांढरे केश म्हातारपण वाणे देती कौतुके. एक म्हणती श्रीगुरुप्रसाद श्री नृसिंहमूर्ती भक्तवरद. त्याची सेवा करिता आनंद लाधे चारी पुरुषार्थ. त्रैमूर्तींचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर. भक्तजना मनोहर प्रगटला भूमंडळी. ऐसे नाना परी देखा स्तोत्र करीती गुरुनायका. वाणे देत ते बालिका अत्युल्हास तिच्या मनी. वाणे देऊनी समस्तांसी येऊनी नमिती श्रीगुरूसी. भक्तवत्सल परियेसी आशीर्वचन देतसे. संतोषोनी विप्रवनिता करी साष्टांग दंडवता. नाना परी स्तोत्र करिता विनवितसे परियेसा. जय जया परमपुरुषा तुची ब्रह्मा विष्णू महेशा. तुझे वाक् जाहले परीस सुवर्ण केला माझा देह. तू तारावया विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी. त्रैमूर्ती तुची होसी अन्यथा नव्हे स्वामिया. तुची स्तुती करावयासी अशक्य आपुले जिव्हेसी. अपार तुझ्या महिमेसी नाही साम्य कृपासिंधू. येणे परी स्तोत्र करुनी श्रीगुरुचरण वंदुनी. गेला निरोप घेऊनी आपुले गृहा परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत जाहली शुभदिनी. समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. ज्योतिषी म्हणती तये वेळी होईल कन्या मननिर्मळी. अष्टपुत्रा वाढेल कुळी पुत्रपौत्री नांदेल. येणे परी ज्योतिषी जातक वर्तविले परियेसी. सोमनाथ आनंदेसी दानधर्म करिता जाहला. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली ते भामिनी. कडिये बाळक घेऊनी आली श्रीगुरु दर्शनासी. बाळक आणोनी भक्तीसी ठेविले श्रीगुरु चरणापाशी. नमन करी साष्टांगेसी एक भावे करोनिया. आश्वासोनी श्रीगुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवंती. बहुत परी संतोषविती प्रेमभावे करोनिया. उठोनी विनविती श्रीगुरूसी पुत्र नाही आमुचे कुशी. सरस्वती आली घरासी बोल आपुला सांभाळावा. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासून. न करी म्हणी अनमान तुते पुत्र होईल. म्हणून तिये कुमारीसी कडिये घेतले प्रीतीसी. सांगता ती समस्तांसी तये कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहु इसी होईल आपण शतायुषी. पुत्राचे पौत्र नयनेसी पाहिल आपण अहेवपणे. होईल इसी ज्ञानप्रीती त्याते चारी वेद येती. अष्टैश्वर्ये आनंदी प्रख्यात होऊनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशीला धर्मरता. हिची ख्याती होईल बहुता समस्ता इसी वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल हिचे दर्शकाजा. आणिक पुत्र होईल तुज म्हणोनी श्रीगुरु बोलती. येणे येणे परी श्रीगुरुमूर्ती कन्या लक्षण सांगती.
विप्रवनिता विनयकृती म्हणे पुत्र व्हावा मज. श्रीगुरु म्हणती तियेसी पुत्र व्हावा तुज कैसी. योग्य पाहिजे वर्षे तिसी अथवा शतायुषी मूर्खपै. ऐकोनी श्रीगुरूच्या वचना विनवितसे ते अंगणा. योग्य पाहिजे पुत्र आपणा तयासी पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती वर देती तेने रीती. संतोषोनी घरा जाती महानंद दंपतीसी. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्रे विख्यात भला. पाच पुत्र तो लाधला नामकरणी श्रीगुरूचा. कन्या लक्षण श्रीगुरुमूर्ती निरोपिले होते जेणे रीती. प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. यज्ञ करी तिचा पती प्रख्यात नाम दीक्षिती. चहुराष्ट्री त्याची ख्याती म्हणोनी सांगे सिद्धमुनी. साठी वर्षे वांझेसी पुत्र जाहला परियेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कृपा श्रीगुरूची. निर्धार असे ज्याचे मनी त्यासी वर देती तक्षणी. एकोभावे या कारणी भक्ती करावी श्रीगुरूची. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. भजा भजा हो श्रीगुरु सकळाभीष्ट लाधे तुम्हा. जो भजेल श्रीगुरूसी एकोभावे भक्तीसी. त्यासी दैन कायसी जे जे मागेल ते ते देईल सत्य. गुरुभक्ती म्हणजे कामधेनू अंतःकरणे नको अनुमानू. जे जे इच्छित भक्तजनू समस्त देईल परियेसा. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे वृद्धवंध्या संतानप्राप्ती नाम एकोनचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.